जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक सत्याऐंशीवा पाहणार आहोत. मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्टधारिष्ट त्याचे चुकेना, हरी भक्त तो शक्त कामास मारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थांनी हनुमंताचं उदाहरण देऊन सांगितले की हा हनुमंत इतका सर्वश्रेष्ठ, बलवान, बुद्धिमान, धैर्यवान, जितेंद्रिय कसा झाला, तर याचं कारण त्याच्या मुखात सदैव रामनाम आहे आणि या रामनामाच्या सामर्थ्याने त्याने कामावर विजय प्राप्त केला आहे. त्याच्या मुखात रात्रंदिवस रामनाम असल्यामुळे त्याला कामाची बाधा होत नाही. म्हणूनच तो हनुमंत जगामध्ये ब्रह्मचारी म्हणून धन्य पावलेला आहे. हे कलियुग आहे. या कलियुगात माणूस कामवासनेमध्ये अडकून राहतो. असे म्हणतात की जेव्हा कलियुगाची सुरुवात होणार होती तेव्हा नारद मुनींनी एका हातामध्ये आपली जीभ धरली आणि दुसऱ्या हातामध्ये लिंग धरून ते नाचायला लागले. त्यावेळी श्री विष्णूने त्यांना विचारले, नारदा, काय झाले, तू नाचत का आहेस? त्यावर नारद म्हणाले, देवा, कलियुग येत आहे. या कलियुगामध्ये दोन गोष्टी माणसाच्या ताब्यात राहणार नाही, एक तर जीभ आणि दुसरे लिंग. जीभ ताब्यात न राहिल्यामुळे माणसाचं खाण्यावर आणि बोलण्यावर सुद्धा नियंत्रण राहणार नाही आणि लिंग ताब्यात न राहिल्यामुळे कामवासनाच्या कामवासना त्यांच्या ताब्यात राहणार नाही आणि त्यामुळे माणसाचं अधःपतन व्हायला वेळ लागणार नाही. पण कामवासना ही माणसाची तशी शारीरिक भूक आहे, शारीरिक गरज आहे. ती वासना पण तृप्त करणं चुकीचं नाही आहे, पण त्याला काही मर्यादा असणे आवश्यक आहे. पती पत्नीच्या जीवनातही कामवासनेला संयम हवा. अतिकामवासनेने माणसाची सत्सद्विवेक बुद्धी नष्ट होते, त्याच्या शारीरिक बौद्धिक शक्तीचा ऱ्हास होतो, शरीर दुर्बल होते, सर्व इंद्रिय शिथिल होतात. अशा या कामवासनेला संयमित करण्यासाठी त्याच्याशी संघर्ष करावा लागतो. जो सतत रामनामात राहतो त्याला त्या कामवासनेसाठी संघर्ष करण्याचे बळ सहज मिळते, असे समर्थ म्हणतात.
पुढे समर्थ म्हणतात, गुणे इष्ट धारिष्ट त्याचे चुकेना. या रामनामाच्या सामर्थ्याने कामवासनेला जिंकण्याचे सात्विक धारिष्ट्य माणसाला प्राप्त होते. आपलं मन हे सतत इंद्रियाच्या मागे धावत असते आणि त्यामुळे माणसाच्या मनाची शक्ती कमी होते. आज आपण इंद्रियांचे गुलाम झालो आहोत. वास्तविक पाहता आपण त्यांचे गुलाम नाही, आपण त्यांचे मालक झाले पाहिजे. परंतु आज अशी परिस्थिती आहे की माणसं त्या इंद्रियाच्या अधीन होऊन ते जसे नाचवतील तसे नाचतात. त्यातल्या त्यात कामवासना ही अतिशय प्रबल, तिच्यावर जर संयम ठेवला नाही तर माणसाची अधोगती ही होणारच. समर्थ म्हणतात, हरिभक्त तो शक्त कामास मारे. कामवासना फार प्रबल आहे, तिला ताब्यात ठेवणे फार कठीण. पण जो सतत भगवंताच्या नामात राहतो तो कामवासनेला जिंकण्याचं धैर्य प्राप्त करू शकतो. आणि मग एक दिवस अशी वेळ येते की तो त्या कामवासनेला कायमस्वरूपी मारून टाकतो, नष्ट करतो, त्यावर ताबा मिळवतो. कोणत्याही परिस्थितीत तो त्या कामाला बळी पडत नाही. संत नरसिंह मेहता नावाचे एक संत होऊन गेले. त्यांची प्रसिद्धी दूरवर पसरली होती. गावातील काही दुष्ट लोकांना त्यांची ती प्रसिद्धी सहन होत नव्हती. त्यांनी नरसिंह मेहताला बदनाम करण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते त्यात सफल झाले नाही. तेव्हा त्यांनी एक जालिम उपाय शोधून काढला. गावातील चंचला नावाच्या वेश्येला नरसिंह मेहताकडे त्यांनी बदनाम करायकरता पाठवले. त्या बदल्यात तिला भरपूर धन दिले. आता नरसिंह मेहता रोज रात्री मंदिरामध्ये भजन करीत असत. एकादशीला रात्री बारा एक वाजेपर्यंत ते भजन करीत असत. गावातील भक्त मंडळी भजनाला येत असत. एका एकादशीला चंचला एका साध्वीचा वेश धारण करून भजनाला आली. रात्री बारा वाजेपर्यंत भजन चाललं. त्यानंतर सर्व भक्तमंडळी आपापल्या घरी गेली, पण चंचला मात्र तिथेच थांबली. नरसिंह मेहता तिला तिला नरसिंह मेहताने तिला विचारले, आपण घरी नाही गेलात? त्यावर ती म्हणाली, माझं घर लांब आहे, मी आज इथेच मुक्काम करणार. नंतर नंतर नरसिंह मेहता मंदिराच्या एका कोपऱ्यात जाऊन झोपले.
तिने आपल्याबरोबर सर्व साजशृंगाराचे साहित्य आणलेले होते. तिने ते साहित्य परिधान केले आणि हळूहळू पावले टाकीत पैंजणाचा आवाज करीत ती नरसिंह मेहताकडे जाऊ लागली. आवाजाने नरसिंह मेहतांना जाग आली. तिला पाहून ते म्हणाले, कोण आपण? त्यावर ती म्हणाली, कोण आपण म्हणून काय विचारता? तुम्हीच तर मला रात्री थांबायला सांगितलं. त्यावर नरसिंह मेहता म्हणाले, बाई, आपण हे काय बोलता? तुम्ही मला माझ्या मुलीसारखा आहात. मी वि मी विवाहित आहे असा विचार मनात आणणंसुद्धा पाप आहे. पण चंचला ते ऐकून घ्यायला तयारच नव्हती. त्यावर नरसिंह मेहता तिला म्हणाले, बाई, हा मनुष्य जन्म फार दुर्लभ आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून फिरून आल्यानंतर आपल्याला हा मनुष्य देह प्राप्त होतो. माणसाला आणि आणि जर यामध्ये माणसाने पाप केले तर माणसाला नरकात जावे लागते. त्या नरकामध्ये अनेक प्रकारचे पाप, अनेक प्रकारचे दुःख, अनेक प्रकारच्या यातना त्याला भोगाव्या लागतात आणि त्यातून सुटका होतच नाही. हे सर्व ऐकल्यानंतर चंचला घाबरली. नरकाचं वर्णन ऐकून तर तिला थरकाप सुटला. ती म्हणाली, माझं चुकलं, मला क्षमा करा, मी महापापी आहे, पण आता मी काय करू म्हणजे माझी याच्यातून सुटका होईल? त्यावेळी नरसिंह मेहता म्हणाले, बाई, भगवंत खूप कृपाळू आहे. ज्याला आपल्या पापाच्या पापाचा मनापासून पश्चाताप होतो ना, त्याच्यावर ते कृपा करतात. तुम्ही मनापासून त्या भगवंताचं नाम घ्या, तो तुमच्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे नरसिंह मेहताने तिला उपदेश केल्यानंतर तिला आपली चूक लक्षात आली आणि मग खरं म्हणजे नरसिंह मेहतावर तिच्या रूपाचा, रंगाचा काही प्रभाव पडला नाही, पण नरसिंह मेहताच्या भक्तीच्या रंगाचा प्रभाव मात्र तिच्यावर पडला आणि तिच्यामध्ये परिवर्तन झाले. ती त्यांची शिष्या बनली. अशा प्रकारे नरसिंह मेहताने कामावर विजय प्राप्त केला आणि एका वेश्येचा उद्धारही केला. ही गोष्ट फक्त नरसिंह मेहताच्या जीवनातच घडली असे नाही, अनेक संतांच्या जीवनामध्ये अशा प्रकारचे प्रसंग आले, परंतु त्यांनी त्यावर मात केली. म्हणजे काय, जो सतत नामसाधना करतो त्याच्यामध्ये एक सूक्ष्म अशी शक्ती निर्माण होते. ती शक्ती त्या कामाला मारून टाकते. तेच समर्थ इथे सांगत आहे.
समर्थांनी याकरता आपल्याला हनुमंताचं उदाहरण दिलं आहे, पण स्वतः रामदास स्वामीसुद्धा असे नैष्ठिक ब्रह्मचारीच होते. या श्लोकात त्यांनी स्वतःचेच वर्णन केलेले आहे. अशा प्रकारे कामवासनेवर विजय प्राप्त करायला रामनाम किती उपयोगी आहे हे सांगताना समर्थ म्हणतात, मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्ट धारिष्ट त्याचे चुकेना, हरी भक्त तो शक्त कामास मारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. जय जय रघुवीर समर्थ.